नमस्कार, Rashmi Borkar Recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फ्रूट सॅलड. तर पाहूया, रेसिपीला सुरुवात करूया. कस कस्टर्डसाठी हे बघा, एक लिटर दूध घेतलेलं आहे. एक लिटर दुधाला एक वाटी साखर घ्यायची, बेताची वाटी घ्यायची किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि आता कस्टर्ड करायचं आहे, त्यासाठी आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. ती टेबलस्पूननी घ्यायची. चार टेबलस्पून आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. दोन, तीन आणि ही चार. हे एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला कस्टर्ड बनवायचं आहे. तर साहित्य आपण दाखवलेलं आहे आणि मेजरमेंट पण हेच घ्या. आणि त्यामध्ये फळं आपल्याला घ्यायची आहेत, ती आपण शेवट दाखवणार आहोत, कारण फळं फक्त केळं, सफरचंद आणि डाळिंब याच्यामध्ये सुद्धा होऊ शकतं, कारण आंबट फळं घेतल्याने दूध फाटण्याची शक्यता असते. म्हणून ह्याच इन्ग्रेडियंट्समध्ये तुम्ही जर वापरलं, हीच हीच फळं वापरलीत तर एकदम ऑसम लागतं. पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये खाली लागू नये म्हणून असा कालथा घ्यायचा आहे, दूध लागू नये किंवा कस्टर्ड लागू नये म्हणून. आता मी आधी दूध टाकून घेते. याच दुधातलं आपण अजून गरम नाही झालेलं, आत्ताच टाकलेलं आहे. अर्धा कप दूध आपण कपामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये जी का कस्टर्ड पावडर घेतलेली आपण ती त्यामध्ये टाकून द्यायची आणि त्याची पेस्ट तयार करायची आणि मग ती आपल्याला आपल्या दुधामध्ये मिक्स करायची आहे. ही आत्ता अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता आपल्याला दुधामध्ये साखर टाकून ठेवणार आहोत. दुधामध्ये आपण साखर टाकलेली आहे आणि आता चांगली उकळ आणायची. ढवळत राहायचं, कारण त्यावर साई आली नाही पाहिजे. ज्या वेळेला साखर वितळेल त्यानंतर आपल्याला चमचा बाजूला करायचा आणि त्यामध्ये हे जे आपण ढवळून ठेवलेलं आहे दूध ते ना पुन्हा खाली दळ बसतं. त्याच्या वेळेला आधी ढवळायचं कस्टर्ड आणि मग त्यामध्ये धार सोडायची आहे. तर ह्याला आधी उकळी येऊ दे, तोपर्यंत कंटिन्यू ढवळत राहूया.
दुधाला चांगली वाफ आलेली आहे बघा, उकळायला लागलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे दूध आपण मिक्स केलेलं आहे बघा, ते पुन्हा मी अगदी खालपासून चमच्याने चांगलं ढवळून घेते. आणि आता या वेळेला आपण दुधामध्ये ही धार अशा पद्धतीने एक साईडला सोडायची, एक साईडला ढवळत राहायचं. दुधाचा एकदम रंग छान पिवळसर लाईट एकदम झालेला आहे बघा. आता ह्याला चांगली उकळ आली पाहिजे. एक उकळ आली की गॅस बंद करायचं आणि ढवळत राहायचं, कारण वरती जाड थर आला नाही पाहिजे कस्टर्डला आपल्या. बघा ह्याची घट्ट होण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. दूध एकदम छान झालेलं आहे बघा. आता उकळी पण येईल थोड्या वेळात. हे बघा असं या पद्धतीने घट्ट होतो कस्टर्ड. आणि आता आपल्याला उकळी चांगली आली, एक उकळी दिसायला लागली ना की गॅस आपण बंद करूया. आणि त्यानंतर थोडं नॉर्मल टेम्परेचरचं होईपर्यंत जरा येऊन जाऊन आपण ढवळायचं, अशासाठी की वरती साई, जाडसर साई येते ती येऊ नये म्हणून. बघा त्याचे असे एवढं घट्ट छान एकदम मस्त एकदम सुगंध सुटलेला आहे कस्टर्डचा. आता आपल्याला नंतर गार झाल्यावर बघू. आता मी गॅस बंद करते. झटपट होतो आणि एकदम टेस्टी लागतो हा कस्टर्ड. तर लवकरच तुम्ही आता करायला घ्याल असं मला माहिती आहे, वाटतं. तर बघूया आता पुढे काय करायचं ते. अशा पद्धतीने कस्टर्ड आपलं झालेलं आहे. तर फ्रूट सॅलडसाठी कशी रेसिपी आहे आणि काय काय साहित्य आहेत ते आपण पाहूया. बघा एकदम थंड झालेलं आहे. आता आपण एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढणार आहोत आणि फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी, थंडगार करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. केळी घेतलेली आहेत, डाळिंब घेतलेले आहेत सजवण्यासाठी, किंवा तुम्हाला फ्रूट सॅलडमध्ये जास्त प्रमाणात जर घ्यायचे असतील डाळिंबाचे दाणे तर तुम्ही घेऊ शकता. अजून आंबट पदार्थ म्हणजे आंबट कुठलेही फळं न घेता जे गोड गोड असतात ना तेच घ्यायचे, म्हणून मी ॲपल पण दोन घेतलेले आहेत. हे पिलरच्या साहाय्याने ॲपल मी सालं काढून घेतलेली आहेत. आणि हा बघा हा एक ॲपल आहे. तर आता हा ॲपल मी मधले बिया काढण्यासाठी या साहाय्याने मी हे असं काढून घेत आहे. म्हणजे बघा अगदी छानपैकी त्याचे फोडी होतात आणि मधले जे बियांचा भाग आहे तो आपल्याला काढून घेता येतो.
असे आपल्या आवडीप्रमाणे त्याचे तुकडे करायचे आणि ते आपण घेणार आहोत. हे लगेचच्या लगेच करायचे. फ्रूट सॅलडच्या ज्या कस्टर्डमध्ये आपण केलेलं आहे त्यामध्ये आधीच टाकून ठेवायचं नाही, ज्या वेळेला खायचं असेल त्यावेळेलाच ही तयारी करून घ्यायची. अशा पद्धतीने जेवढे तुम्हाला छोटे मोठे काय हवे असतील त्याप्रमाणे कापून घेऊया. अशाच पद्धतीने आपण केळ्याचे सुद्धा बारीक बारीक छोटे छोटे सालं काढून तुकडे काढू करून घेऊया. आता आपण फ्रूट सॅलड कसा सर्व करायचं हे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण ग्लास घेतलेला आहे. सुंदर दिसण्यासाठी आपल्याला ट्रान्सपरंट ग्लास घेतलेला आहे आपण. तुम्ही बाउल तुमच्याकडे जसं असेल तसं घेऊ शकता. त्याच्यामध्ये आता ॲपल टाकलेले आहेत, सफरचंदाचे तुकडे टाकलेत. आता आपल्याला केळं टाकायचे आहे. बाकीचे पण फळं तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घेऊ शकता, फक्त आंबट फळं जास्त घ्यायची नाही. आता त्यावर कस्टर्ड टाकायचं आहे. फळांच्याहून जरा जास्त असं कस्टर्ड टाकायचं म्हणजे खाताना एकदम छान लागतं. आता त्यावर सजवण्यासाठी आपल्याला डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत. वाव, किती सुंदर दिसायला लागलंय बघा डाळिंबाच्या दाण्यांनी. आणि आता थंडगार तुम्ही पाहू शकता हा आपण टाकलेला आहे तो काचेच्या ग्लासमध्ये आपण घेतलेला आहे, ट्रान्सपरंट ग्लासमध्ये. आता आपण बाउलमध्ये सर्व करणार आहोत. तर हे बघा, आधी सफरचंदाचे तुकडे टाकलेत, आता केळ्याचे टाकलेले आहेत आणि त्यावर आता कस्टर्ड टाकायचं आहे. आणि त्यानंतर वाव, मस्त एकदम सजवलेला आहे. आता त्यावर डाळिंबाचे दाणे स्प्रिंकल करायचे आहेत, अशासाठी की सुशोभित दिसायला. तुम्ही जास्तही टाकू शकता. हे बघा किती छान दिसायला लागले.
पाहू शकता आपलं फ्रूट सॅलड रेडी आहे आणि सर्विंग बाउलमध्ये ठेवलेलं आहे. आणि असंच पाहुण्यांना तुम्ही सुद्धा करायला सुरुवात करा. अगदी सोपी आहे आणि शॉर्टकट झटपट. तर पाहूया सर्व कसं लागतंय, टेस्ट कशी ती सांगते तुम्हाला. मस्त झालेली आहे ही रेसिपी. लवकरात लवकर तुम्ही पहा. माझ्या व्हिडिओला जर नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला अशासाठी प्रेस करा की मी अपलोड केलेल्या व्हिडिओज तुम्हाला लगेच पाहता येतील. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.